सर्वांना नमस्कार. आज आपण जे आपली टेस्ट दिली होती काल आपण घड्याळ टेस्ट, त्यातले आपण काही प्रश्न काल बघितले ते राहिलेले प्रश्न आज आपण बघणार आहे. बरं, आज बघणार आहे. त्यातला आपला 12वा प्रश्न चालू होता. बाकीचे 11 जे प्रश्नाचे आहे ते स्पष्टीकरण आपण काल बघितलं. आज आपण 12पासून पुढं स्पष्टीकरण बघणार आहे. घड्याळी काय काय बेसिक गोष्टी आपण काल बघितल्या, आज ते रिपीट करायची काही आवश्यकता नाही. काल आपण सगळ्या बेसिक गोष्टी बघितलेल्या आहे. आता आपला प्रश्न पहिला जो आता आहे समोरचा तो आहे, दिवसातून किती वेळा घड्याळाचे काटे सरळ रेषेत पण एकमेकाच्या विरुद्ध दिशेत असतात. दिवसातून म्हणले त्यानं, दिवसातून म्हणजे 12 तासातून, बरोबर आहे, 24 तासातून. किती? 24 तासात, 24 तासात एकमेकाच्या विरुद्ध दिशेत असतील. एकमेकाच्या विरुद्ध म्हणजे कोणते? घड्याळाचे सरळ, घड्याळीचे काटे सरळ रेषेत म्हणजे हा याच्या सरळ असा, हा याच्या सरळ असा, सरळ असा किती वेळेस? तर असं किती वेळेस असतं माहिती का? 24 तासात 22 वेळा येतात. किती? एवढं इथं लिहून ठेवायचं की 24 तासात 22 वेळा ते एकमेकाच्या सरळ रेषेत येतात आणि 12 तासात 11 वेळेस येतात. किती? 11 वेळेस. 12 तासात 11 वेळेस. आता अशा प्रकारे आपलं उत्तर होतं 22 वेळा. किती? 22 वेळा एकमेकाच्या, एका दिवसात 22 वेळा एकमेकाच्या सरळ रेषेत येतील. अशा प्रकारचं आपलं 22 उत्तर होतं. आता आपल्या याच्यातल्या काही बेसिक गोष्टी आपण बघू. हे कसं असतं की एका तासात मिनिट काटा व तास काटा एका सरळ रेषेत एक वेळा येतो. एका तासात, ह्या आपल्या बेसिक गोष्टी लिहून ठेवा. एका तासात मिनिट काटा, मिनिट काटा व तास काटा, एका तासात मिनिट काटा व तास काटा एका सरळ रेषेत, एका सरळ रेषेत म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध, सरळ, एका सरळ रेषेत म्हणजे विरुद्ध, एकमेकाच्या विरुद्ध, सरळ रेषेत येणं म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध. एका तासात मिनिट काटा व तास काटा एक काटा एका सरळ रेषेत विरुद्ध एक वेळा येतो. एका तासात किती? एवढंच लिहित ठेवायचं. किती? एक वेळा. एका तासात एक वेळा येतो. 12 तासात 11 वेळा येतो. 12 तासात 11 वेळा येतो. मग असं का एका तासात एक वेळेस येतो तर 12 तासात 12 वेळेस आला पाहिजे, पण तो किती येतो? 11 वेळा एकमेकाच्या विरुद्ध दिशेत आणि सरळ येतो. त्याचं कारण असं होतं की आपल्याला ही 6ची जी वेळ आहे ही आपल्या याच्यातून मायनस करणे, कारण ह्या ज्या 3 तासात आहे ना तो 3 तासात यायला पाहिजे, पण किती येतो सरळ रेषेत? 2 वेळेसच येतो. त्याच्यामुळे ही 6ची जी 6 वाजल्याचा जो टाईम आहे हो जे सरळ होती 6 वाजल्याला काटा ह्यो एकमेकाच्या विरुद्ध किंवा सरळ, की ह्या 6चा टाईम आपल्याला काय करावा लागतो? 12 तासात एकदा मायनस करावा लागतो म्हणून 11 वेळा येतो, आणि 24 तासात 2 वेळेस मायनस करावं लागतं म्हणून तो 24 तासात 22 वेळा येतो. इथं एवढं लक्षात ठेवायचं आहे की एका तासात एक वेळा येतो, पण त्याच्यात आपल्याला कोणती वेळ मायनस करणे आहे? 6ची वेळ मायनस करणे, कारण हे 6 वाजल्याच्या आणि या 3 तासात तो 2 वेळेस येतो फक्त, 5 ते 6 आणि 6 ते 7.
ह्याच्या गॅपमध्ये तो किती 2 वेळेस येतो, जिथं तो 3 वेळेस आला पाहिजे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ती एक वेळ काय करायची आपल्याला मायनस करायची, ती कोणती करायची, 6 वाजल्याची करायची. अशा वेळी फक्त लक्षात एवढंच ठेवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, बाकी काय मायनस केलं काय नाही ते काही विषय घ्यायचा द्यायचा नाही. आपल्याला फक्त आपल्या परीक्षेच्या फायद्यासाठी एवढंच लक्षात ठेवायचं की एका तासात तो 11 वेळा, एका तासात एक वेळा येतो, एवढं लक्षात ठेवायचं. एका तासात एक वेळा एकमेकाच्या विरुद्ध येतो, ह्या एका तासात तो एक वेळा एकमेकाच्या विरुद्ध येतो आणि 12 तासात तो 11 वेळा येतो आणि 24 तासात तो 22 वेळा येतो एकमेकाच्या विरुद्ध. एवढंच इथे लक्षात ठेवायचं आहे, लिहून ठेवायचं आहे. आता जो आपला समोरचा प्रश्न आहे, 12 ते 1च्या दरम्यान किती वाजता घड्याळाचे काटे एकमेकाच्या काटकोनात असतील. आतापर्यंत आपण विरुद्ध पाहिले, सरळ पाहिले, त्या तास काटा आणि मिनिट काट्यातला कोन कसा तयार होतो हे पाहिलं. आता जो आपला चौथा पाचवा टाईप आहे तो काय काटकोनात असतील. आता आपल्याला हे टाईप लक्षात ठेवायचे आणि त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे सूत्रे ते लक्षात ठेवायचे आणि तशा प्रकारे आपल्याला ते गणित सोडवायचे. प्रत्येक टाईपला प्रत्येक सूत्र वेगवेगळे ते आपल्याला लक्षात ठेवायचे. आता 12 ते 1च्या दरम्यान किती वाजता, आता हे 12 ते 1 आहे, बरोबर आहे, हा झाला 12 ते 1. ह्या 12 ते 1च्या दरम्यान किती वाजता मिनिट काटा आणि तास काटा काटकोन करेल म्हणले, काय म्हणले ते काटकोन करेल. असा काटकोन म्हणजे 90 अंशाचा, ह्या दोघांच्या मध्ये किती वाजता करेल म्हणले काटकोन. आपल्याला आता एवढं लक्षात आहे. आता आपलं सूत्र काय आहे, समजा हे 60 आपल्याला माहिती आहे कॉमन. आता आपले वेळ काय, आपला पहिला वेळ 12, आपल्याला माहिती आहे 12 काय आहे 0 डिग्रीवर आहे, जे आपली 360ची डिग्रीची घड्याळ असती त्यात 12 काय 0 डिग्रीवर आहे. म्हणजे 12चा जर वेळ विचारले तर कधी पण काय घ्यायचं आपल्याला तो 0 घ्यायचा आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर याच्यात प्लस 180 करायचं आहे. आता आपल्याला काटकोन काढायचं काय करायचं 180 भागिले 11, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काय जर इथं वेळ दुसरी असती 3 ते 4 दरम्यान किती वाजता काटकोन होईल, तर आपल्याला इथं ह्या एच म्हणजे काय हो आपलं जे सूत्र आहे त्याच्यात आपल्याला इथं 3 टाकावं लागलं असतं, किंवा 4 ते 5 असतं तर इथं आपल्याला 4 टाकावं लागलं असतं. पण आपला प्रश्न काय होता, 12 ते 1च्या दरम्यान किती वाजता काटे एकमेकाच्या काटकोनात असतील, तर 12 वाजता आपल्या 0 डिग्रीला इथून सुरुवात होती, त्याच्यामुळे 12ची किंमत काय घ्यावं लागते आपल्याला 0च घ्यावं लागते. ते आपण हे पण बघितलं की 12 ते 1 जो टाईम दिला असतो त्याच्यात पहिला आपल्याला पहिल्या वेळेस आपल्याला इथं किंमत म्हणून उपयोग करावा लागतो सूत्रामध्ये. आता अशा प्रकारचे सूत्र होतं 60 भागिले 11, तर आपल्याला माहिती आहे 60 गुणिले एच भागिले 11 इथपर्यंत आपल्याला माहित होतं. काटकोनात असतील तेव्हा काय घ्यायचं 180 घ्यायचं. आपण काल विरुद्ध किंवा ते सरळ रेषेत बघितलं तेव्हा आपण 360 घेतलं होतं, त्याच्यात 12 ते 6 जर टाईम असेल तर प्लस 360 घेत होतो आपण, आणि 6 ते 12 टाईम असेल तर मायनस 360 घेत होतो. अशा प्रकारचे आपण कालचे सूत्र बघितले होते. ज्या ज्या टाईपच्या त्या त्या प्रश्नाखाली जसेच्या तसे सूत्र लिहून ठेवायचे आणि त्या टाईपनुसार आणखी आपल्याला प्रश्नाची प्रॅक्टिस करायची, त्यावेळेस आपल्याला हे कन्फ्यूज दूर होईल. आता बघू आपण, आता याला गुणाकार केला म्हणजे <clears throat> हे झिरोच होतं डायरेक्ट, याचं उत्तर काय येतं 60 गुणिले 0 झिरोच होतं, मग इथं राहतं 180.
भागिले 11 एवढं चित्र राहतं का. अशा प्रकारे आपण काय केलं, 60 आणि 0, हे 0 कशामुळे आलं, इथं आपण 12ची किंमत ठेवलेली आहे, बरोबर आहे. हे किंमत पहिल्याच अंकात ठेवावं लागते. इथं प्रश्न काही असेल 7 ते 8, 9 ते 10, जे असेल ती 9 ते 10 असेल तिथे किती ठेवणे आपल्याला, 9 ठेवणे. 4 ते 5 असेल तिथे किती ठेवणे, 4 ठेवणे. म्हणजे ही पहिली जी वेळ दिलेली ती वेळ आपल्याला किंमत म्हणून आपल्या सूत्रात ठेवणे, एवढं लक्षात ठेवायचं. आता 12च्या जागी आपण 0 का घेतलं, कारण 12 या किमतीला 0 डिग्रीपासून सुरुवात होती म्हणून आपण त्याचं 0 घेतो, बरोबर आहे. आता ह्या 60ने 0ला गुणलं म्हणजे किती आलं आपलं उत्तर, 0च येतं. मग राहिलं काय फक्त 180 भागिले 11. आता आपण याचं काय करू, भागाकार करू. 11 एके 11 इथे घेतला आपण, 11 एके 11. आपल्याला उत्तर अपूर्णांकामध्ये काढायचं आहे. आपण बघितलेले पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर काढायचं असेल, जो भाग देतो आपण तो भागाकार इथे घ्यायचा. 11 एका 11, उरले किती 7. आता 11 सखी 66, 11 सखी 66 इथपर्यंत आलो. उरले किती आता 11 सखी 66 म्हणजे 4 उरले. मग जे उरलेले ते वरती लिहायचे आणि ज्यानं भाग दिला तो खाली लिहायचं. हे अपूर्णांकयुक्त पूर्णांक ना हा लक्षात ठेवायचा आहे की ज्यानं भाग देणार तो इकडे लिहायचा. सगळ्यात अगोदर एवढंच लक्षात ठेवायचं की बाकी ना ती बाकी वरती लिहायची आणि खाली 11 लिहायचं. आणि त्याच्या पण दुसरीकडे आपण ऑप्शनमधून एक पर्याय कट पद्धतीने जर गेलो, सगळ्यात जवळ समजा आपल्याला जर नसेल आठवलं टायमावर सूत्र किंवा 50-50मध्ये आपल्याला कन्फ्यूज असेल तर एवढंच लक्षात ठेवायचं, जिथं 11नं भाग दिलेला आहे, 60च्या खाली जिथं 11नं भाग दिलेला आहे तिथं उत्तरात खाली 11 येणारच छेदामध्ये, एवढं आपल्याला तिथं लक्षात ठेवायचं आहे. आपण आता याच्यात किती डायरेक्ट दोन ऑप्शन आपण कट करू शकतो, 1 आणि 2 नंबरचं, बरोबर आहे. आता तर आपलं उत्तर आहे 12 वाजून, आपलं उत्तर येईल 12 वाजून 16 मिनटं 4 छेद 11 हे काय आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे आपलं उत्तर आहे. आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जर 60 भागिले 11 असेल तर उत्तरात छेदामध्ये कोणत्या ना कोणत्या ऑप्शनमध्ये 11 हे असणारच आहे, ते आपलं उत्तर असणार आहे. आपल्याला एवढं फक्त इथं लक्षात ठेवायचं आहे. आता आपला समोरचा प्रश्न होता की एक घड्याळ आहे ती प्रत्येक तासाला किती सेकंद पुढे जाते, 10 सेकंद. म्हणजे एक तास झाला किती किती सेकंद पुढे जाते, 10 सेकंद पुढे जाते. जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावली, सोमवारी सकाळी काय केलं 9ला बरोबर तिला टायमर लावलं, तर ते घड्याळ त्यानंतर लगेच येणाऱ्या शनिवारी म्हणजे त्याच आठवड्यात सोमवार ते शनिवार सकाळी 9 वाजता कोणती वेळ दाखवेल. आता काय होणार आहे की घड्याळ दर तासाला 10 सेकंद काय जाणार आहे, पुढे जाणार आहे, पण ती 9ला बरोबर लावली सोमवारी सकाळी 9 वाजता, तर ती शनिवारी सकाळी 9 वाजेपर्यंत काय टाईम दाखवल हे आपल्याला विचारायचं आहे. रिअल टाईम काय आहे, जर ती पुढे गेली नसती तर ते 9च दाखवायला पाहिजे होती 9ला, पण ती 9 दाखवणार आहे का आता नाही, कारण ती प्रत्येक तासाला किती 10 सेकंद पुढे जाते. तर मग आपल्याला ती एक करेक्ट टाईम किती दाखवल ते काढायचं आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, वार लिहून घ्यायचे. कोणतं सांगितलं, सोमवार, मंगळवार, मंगळ, हा बुध, हा गुरु, हा शुक्रवार, हा कितीपर्यंत सांगितलं आहे ना? शनिवारपर्यंत सांगितलं ना, हा शनिवार, बरोबर आहे. 1 2 3 4 5 6, 6 वार झाले. पण काय आलं, सोमवारी सकाळी 9 ते मंगळवारी सकाळी 9 किती तास झाले? 24 तास, बरोबर आहे. मंगळवारी सकाळी 9 ते बुधवारी सकाळी 9 किती तास झाले? 24 तास. बुधवारी सकाळी 9 ते गुरुवारी सकाळी 9 किती तास झाले? 24 तास. गुरुवारी सकाळी 9 ते शुक्रवारी सकाळी किती तास झाले? 24 तास. आणि शुक्रवारी सकाळी 9 ते शनिवारी सकाळी किती तास झाले? 24 तास. इथून इथपर्यंत 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 वार किती झाले? 6 झाले. पण आपली वेळ किती आली? 5 वेळेस. कारण काय, सोमवारी सकाळी 9 ते मंगळवारी सकाळी 9 याच्यामध्ये 24 तास होत्या. सोमवारी सकाळी 9, आज सकाळी सोमवारी सकाळी, आज सोमवारी समजा, आज सकाळी 9 ते मंगळवारी सकाळी 9 म्हणजे 24 तास होणार आहे. रात्री 9 म्हणलं असतं, सोमवारी रात्री 9 तर ते 12 तास झाले असते. पण काय म्हणलं ते, सोमवारी सकाळी 9 ते मंगळवारी सकाळी 9 आपण अशा प्रकारे चाललो, कारण आपल्याला शनिवारी सकाळी 9ची वेळ विचारलेली आहे, आपल्याला त्याच्यात तास काढायचे की ह्या दिवसात किती तास होतात, बरोबर आहे. तर आता आपण याची बेरीज करणार सगळ्याची. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 5 20, हातचे आले 2, बे एक बे, बे दोन 4, बे तीन 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सखी 12. म्हणजे टोटल किती घंटे झाले? 120. किती घंटे झाले? 120 घंटे झाले. किती? सोमवारी सकाळी 9 वाजल्यापासून, इथं लक्षात ठेवायचं आहे 9, सोमवारी सकाळी 9 तर शनिवारी सकाळी 9 पर्यंत किती घंटे झाले आपले? किती तास झाले? 120 तास झाले, बरोबर आहे. या 5 दिवसात किती तास झाले आपले? 120 तास झाले. आता आपला प्रश्न काय होतं, ती दर तासाला 10 सेकंद पुढे जाते. किती तासाला? दर तासाला. मग आपण 120 गुणिले 10 करून घेऊ. 120 गुणिले 10 म्हणजे किती? 1200. किती तास झाले? 1200 झाले, बरोबर आहे. 1200 हे झालं. मग आता 1200 मिनिटं झाले. 120 गुणिले 120 गुणिले आपण काय केलं? 10. आता आपले तास किती आले होते? 5 दिवसात 120 आले होते, इथपर्यंत आपल्याला समजलं. ते काय म्हणले की प्रत्येक तासाला 10 सेकंद जाते, तर मग 120 तासात किती सेकंद पुढे गेली? 1200 सेकंद पुढे गेली. किती? 1200 सेकंद पुढे गेली, बरोबर आहे. आपले 120 तास आले होते, प्रत्येक तासाला 10 सेकंद जाती, म्हणजे 120 सेकंदाला किती पुढे जाती? 1200 सेकंद पुढे जाते. मग आपल्याला सेकंद तर आपलं उत्तर कशात आहे? आपल्याला मिनिटामध्ये काढायचं आहे, कारण खाली आपल्या ऑप्शनमध्ये सेकंद नाहीच कुठे, सगळीकडे मिनिटं आहे, कोणती वेळ दाखवलं म्हणलं. मग आपण काय करूया, 1200ला 60नं भागू, कारण काय सेकंद म्हणजे 1200चे 60नं भागल्यावर किती मिनिटं होते आपल्याला हे बघायचं आहे, बरोबर आहे. 1200 सेकंद 60 सेकंदांना आपण त्याला भागू, म्हणजे आपल्याला त्याला मिनिटामध्ये रूपांतर करता येईल. 0 0 कट, 6 1 6, 6 2 12, म्हणजे 1200 सेकंदचे एकूण मिनिटं किती झाले? 20 मिनिटं. किती मिनिटं आले? 20 मिनिटं. म्हणजे ती घड्याळ सोमवारी 9 वाजेपासून टायमावर लावली तर शनिवारपर्यंत 120 तास होता. 120 तास प्रत्येक तासाला घड्याळ 10 सेकंदांनी पुढे जाते, म्हणून आपले 1200 सेकंद ती पुढे गेली. 1200 सेकंद आल्यानंतर आपल्याला ते 60नं का भागलं? कारण आपलं उत्तर मिनिटमध्ये होतं म्हणून आपण त्याला 60नं भागलं, कारण 60 सेकंदाचा 1 मिनिट होतो. 60नं भागल्यानंतर 1200ला 20 मिनिटं आले, म्हणजे ते घड्याळ शनिवारी सकाळी जो टाईम त्यानं 9 वाजायचा दाखवला पाहिजे होता तो टाईम त्यानं दाखवला 9 वाजून 20 मिनिटं. म्हणजे अशा प्रकारच्या ह्या घड्याळीमध्ये फरक पडला होता. आपलं उत्तर काय आहे? 9 वाजून 20 मिनिटं.
आता आपला समोरचा प्रश्न, एक घड्याळ 10:30 वाजले आहेत. एका घडीत किती वाजले? 10:30 वाजले. जर मिनिट काटा त्यावेळी पूर्व दिशा दर्शवत असेल तर तास काटाची दिशा कोणती? आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला दिशा माहीत पाहिजे, आपण दिशा शिकलो त्या दिवशी, बरोबर आहे. पेन संपला यार. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय पाहिजे? आपल्या नॉर्मल ज्या दिशा आहे का त्या पाहिजे, बरोबर आहे. आता आपण त्या दिवशी शिकलेलो आहे दिशा, इकडे वरती उत्तर, इकडे दक्षिण, उजव्या हाताला पूर्व, डाव्या हाताला पश्चिम. हे कशा लक्षात ठेवायचं आपल्याला? वानर इकडे आलेच नाही, या पद्धतीनं आपल्याला दिशा लक्षात ठेवायचं. आता आपला प्रश्न काय होता? एका घड्याळात 10:30 वाजले, मिनिट काटा आणि मिनिट काटा त्यावेळी पूर्व दिशा दर्शवत असेल तर तास काटा कोणती दिशा दाखवेल, बरोबर आहे. हा आपला प्रश्न आहे. हे आपल्या दिशा आहे ज्या आपल्या रेग्युलर आले. आता आपण इथं 10:30 करू ह्या घड्याळीत. हे घड्याळ आता आपण 3 वाजेची बंद करू, 10:30 करू, बरोबर आहे. आता 10:30 म्हणल्यावर हा आला इथं, बरोबर आहे, मिनिट काटा, हा आला तास काटा, हा सेकंद काटा जाऊ, सेकंद काट्याचं काही काम नाही आपल्याला, हा मिनिट काटा. ते काय म्हणले की एका घड्याळात 10:30 वाजले, 10:30 वाजले म्हणजे इथं हा 6वर काटा आणणार आहे मिनिट काटा. त्यावेळी पूर्व दिशा दर्शवत आहे, कोणती दिशा दाखवला म्हणला तो? पूर्व. कोणती? पूर्व दिशा दाखवत आहे, बरोबर आहे. आता तो जर पूर्व दिशा दाखवत असेल तर हा काटा कोणती दिशा दाखवल म्हणला तो? कोणता? हे 10, जो 10वर आहे. आपली पूर्व दिशा इथे आहे, कुठे आहे? नियमानं जे आपली दिशा आहे ती पूर्व दिशा इथे आहे. पण प्रश्नात काय म्हणले ते की 10:30 वाजले, 10:30 वाजले म्हणजे हा 6वर राहणार आहे मिनिट काटा आणि हा 10च्या आणि 11च्या मध्ये राहणार, बरोबर. तर मिनिट काटा पूर्व दिशा दर्शवतो. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्यासाठी आपली नियमानं पूर्व दिशा कुठे आहे? इथे. पण त्यांच्यासाठी काय म्हणणं आहे की पूर्व दिशा हे दाखवतो, बरोबर आहे. मग पूर्व इथं होती तर इथं आली. आता आपल्याला एक एक घर आपल्याला पुढे जायचं आहे, मग इथं काय राहील? इथं आग्नेय राहील, बरोबर आहे. आग्नेयनंतर इथं काय राहील? इथं दक्षिण राहील, बरोबर आहे, दक्षिण. इथं काय राहील? नैऋत्य राहील, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं काय राहील? पश्चिम राहील. त्याच्यानंतर इथं काय राहील? वायव्य राहील. इथं नंतर काय राहील? उत्तर राहील. इथं काय राहील? ईशान्य राहील. अशा प्रकारे काय झालं, एक एक घरे पुढे गेलं. नियमानं पूर्व इथं होती, बरोबर आहे. पण ते काय म्हणले, 10:30 वाजता मिनिट काटा आहे ना, त्या मिनिट काटाला आपण पूर्व दिशा समजू. ठीक आहे, समजलं. आपण इथली दिशा इथं घेतली म्हणजे एक घर आपण पुढं आलो. मग हे आग्नेय पूर्व नंतर होतं, मग त्याच्या पुढे घेतलं, नंतर दक्षिण घेतलं, मग नंतर आपलं नैऋत्य घेतलं, नंतर पश्चिम घेतलं, वायव्य घेतलं. तर हे बाकी दिशेचे आपल्याला काही घेणं देणं नाही. आपलं उत्तर काय म्हणलं ते इथं तास काटा. तास काटा कुठे आहे? 10च्या आणि 11च्या मध्ये 10:30 वाजता. मग तिथं कोणती दिशा आली आपली? नैऋत्य. कोणती आली? नैऋत्य. तर आपलं उत्तर काय होतं? 3 नंबरचं आपलं उत्तर होतं. अशा प्रकारे काय केलं, फक्त आपण घड्याळ फिरवली, जी पूर्व दिशा होती ना ती इथं घेतली, तेवढंच करायचं होतं फक्त आपल्याला. एक एक घर आपल्याला पुढे घ्यायची होती दिशा, कारण ती तिथं त्यांनी प्रश्नात ऑलरेडी दिलेली होती की मिनिट काटा कोणती दिशा दाखवाल, हा मिनिट काटा आहे कोणती दाखवाल म्हणलं ते पूर्व दाखल म्हणलं होतं. त्याच्यानुसार आपण काय केली, घड्याळ फिरवली. त्याच्यानुसार आपलं नंबर उत्तर 3चं, 3 नंबरचं आपलं उत्तर या प्रश्नाचं.
आता आपला जो समोरचा प्रश्न आहे, घड्याळामध्ये सकाळचे किती 8 वाजले दाखवले. ठीक आहे, आपण 8 दाखवून घेऊ. घड्याळ आहे आपल्यासमोर, बिना शालाचे घड्याळ. ठीक आहे, किती वाजले? 8 वाजले. हा तास काटा, हा मिनिट काटा, बरोबर आहे. घड्याळ सकाळचे 8 वाजले दाखवत आहे. जर 2 वाजले दाखवण्यासाठी तास काटा किती अंशातून फिरेल? आता किती वाजले ते? 8 वाजले ते, बरोबर आहे. पण इथे त्याला 2 दाखवायचे, 2 वाजले, हा काटा इथं फिरेल, म्हणजे हा कोन किती अंशाचा आहे, किती अंशातून फिरेल ते. इथून हा काटा इथं होता ना, 2 वाजल्यावर इथं जाणार आहे तास काटा, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हा जो कोन आहे हा किती अंशाचा आहे हे आपल्याला शोधायचं आहे, 8 पासून 2 पर्यंत. मग अगोदर आपल्याला काय करायचे, तास मोजून घ्यायचे. 8 ते 9 1 तास, 1 2 3 4 5 6. 8 पासून 2 वाजेपर्यंत किती तास होतात? 6 तास होतात. आता आपण काल बेसिकमध्ये बघितलेले आहे की ह्या दोघांच्या मध्ये किती डिग्रीज फरक असतो? 30 डिग्रीज फरक असतो. मग 6 गुणिले 30 किती होतात? 180. म्हणजे किती डिग्री? 180 डिग्रीतून तो फिरेल. म्हणजे हा किती डिग्रीचा फिरेल तो? 180. अशा प्रकारे आपलं उत्तर होतं 180. आता आपला जो समोरचा प्रश्न आहे 7 तास प्लस 15 मिनटं प्लस 20 सेकंद, हे टोटल याचे किती सेकंद होते हे आपल्याला काढायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं माहिती आहे का, आपल्याला रूपांतर कशात करणे आहे, आपल्याला उत्तर सेकंदामध्ये पाहिजे. कशात पाहिजे? सेकंदामध्ये. म्हणजे आपल्याला 7 तास 20 15 मिनटं याचं काय करणे, आपल्याला सेकंदात रूपांतर करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपला प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा की आपल्याला रूपांतर कशात करायचं आहे, की वरती तास दिलेले मग ते तास उत्तरामध्ये घेऊन चालेल का, तसं 15 आणि 7 22 आणि हे 20 असं बेरीज करून चालणार नाही. आपल्याला त्याचं रूपांतर कशात करावं लागेल? सेकंदात करावं लागेल, कारण आपलं उत्तर कशामध्ये? सेकंदामध्ये, बरोबर आहे. जर समजा तासात असेल, पुढे असेल किती तास आणि वरती प्रश्न सेकंद दिलेले असेल तर ते सेकंद काय करायचे, तासात रूपांतर करायचे, अशा प्रकारे उत्तर करायचे. याची सरळ सरळ बेरीज काढायची नाही, बरोबर आहे. आता आपल्याला माहिती आहे की एका तासात किती सेकंद असतात? 3600 सेकंद असतात. किती सेकंद असतात एका तासात? 3600. मग एकूण आपले तास किती आहे? 7 आहे. आता सगळ्यात अगोदर आपण गणिताची स्टेप कमी होण्यासाठी हे 2 0 काय आपण मनात ठेवू आपल्या, बरोबर आहे. आता आपण याचं डायरेक्ट 36 गुणिले 7 करू. 36 गुणिले 7 हे 2 स्टेप कमी व्हावं म्हणून आपण ते 0 घेतले नाही, बरोबर आहे. आता 3600 काय आलं आपल्याला माहिती आहे की एका तासात किती सेकंद आहे? 3600 सेकंद आहे. हे आपण काल बेसिक गोष्टीमध्ये बघितलेलं आहे. एका तासात 3600 सेकंद आहे, तर 7 तासात किती सेकंद होत्या टोटल हे आपल्याला काढायचे. आता आपण याचं बेरीज करू. 7 सकम 42, हा 4 4, 7 त्रिक 21, 21 आणि 4 25. अशा प्रकारे आपलं उत्तर म्हणजे 252 आलं इथं, पण आपण हे 2 0 आपल्या मनात धरले, ते 2 0 इथे लावून द्यायचे. म्हणजे एकूण सेकंद किती झाले 7 तासात? 25,200 सेकंद झाले. किती? 7 तासात किती सेकंद झाले? 25,200 सेकंद झाले. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे 15 मिनटं आहे, याचे सुद्धा आपल्याला सेकंद काढायचे. मग 15 गुणिले 60, तर आपल्या नेहमीप्रमाणे हा 0 विसरून जायचा. 15 सखी 90, हा 0चा 0 द्याला, म्हणजे एकूण किती सेकंद झाले तर 15 गुणिले 60 900 सेकंद. किती झाले?
900 सेकंद. आपल्याला सगळ्यांची काय करायची? बेरीज करायची. पहिल्या अगोदर काय केलं आपण? 3600 गुणिले 7 केलं, कारण एका तासात किती सेकंद असतात? 3600 असतात. आणि किती तास होते इथं? तास होते म्हणून 3600 घेतलं. इथं मिनटं होते म्हणून 60 सेकंद घेतले, नाही तर इथं पण 3600 घेशाल, उत्तर लय मोठं होऊन जाईल मग. त्याच्यामुळे काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. कुठं काय विचारलं? इथं मिनटं विचारलं, इथं तास विचारले. तास विचारलं म्हणून आपण 3600 घेतले होते त्याला गुणाकार करायसाठी. इथं मिनटं म्हणून आपण किती घेतलं? 60 सेकंद घेतले. किती? 60 का घेतले माहिती आहे का? डायरेक्ट की मिनटं होते म्हणून. एका मिनिटात किती सेकंद असतात? 60 सेकंद असतात. म्हणून 15 मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतर करण्यासाठी आपण इथं 60 घेतले. इथं 3600 घ्यायचं नाही. घेतले किती आलं? 900, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढची 20 सेकंद. 20 सेकंद काही रूपांतर करायची गरज आहे का त्याला? नाही. ते ऑलरेडी काय आहे, त्याचं काय आहे, त्याची किंमत किती आहे सेकंदामध्येच आहे, म्हणून त्याला रूपांतर करायची गरज नव्हती. इथं तास होतं, मिनिट होतं म्हणून आपण ते रूपांतर केलं, बरोबर आहे. आता हे 20 सेकंद जसे तसे लिहून घेतले. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायची याची बेरीज. 0 0 0, 2 अशी 2, 9 2 11, हे 5 आणि 1 6 आणि हे 2, म्हणजे टोटल किती आलं आपलं? 26,120 सेकंद. काय आपलं उत्तर आहे? आपलं उत्तर काय आहे? 26,120 सेकंद. या प्रश्नाचं उत्तर काय आपलं? 26,120 मिनिटं. आता आपण शेवटचा प्रश्न आपला ह्या टेस्टमधला. जर घड्याळ 12 तासाऐवजी 8 तासाची केली तर 3च्या समोर कोणता अंक येईल? 3च्या विरुद्ध कोणता अंक येईल? आता आपली घड्याळ किती आहे? 12 तासाची आहे. पण ते प्रश्न त्यांचं काय म्हणणं आहे? 8 तासाची करा. ठीक आहे, आपण कशाला डोकं लावायचं? 8 तासाच म्हणलं तर 8 तासाच करू आपण, जेवढं सांगितलं तेवढं, बरोबर आहे. घड्याळ 12 तासाची, आता 3च्या समोर जर समजा आपण 3, हे 3 आहे, बरोबर आहे. 12 तासाची घड्याळ जर असले तर त्याच्या समोरचा कोणता अंक येईल? 9 अंक येईल. पण ते काय म्हणले आता की घड्याळ 8 तासाची, ठीक आहे, आपण एक घड्याळ काढू, अशी काढली 8 तासाची म्हणल्यावर इथं 8 घ्यावं लागेल, बरोबर आहे. 8, इथं 1 2 3 4 5 6 7, ही झाली आपली 8 तासाची घड्याळ. ही कशी होती आपली? 12 तासाची घड्याळ. आता त्यांचं काय म्हणणं आहे की घड्याळ 12 तासाऐवजी 8 तासाची केली तर 3च्या विरुद्ध कोणता अंक येईल, बरोबर आहे. आणि 3च्या विरुद्ध किती होता? 9 होता, जे आपली 12 तासाची होती. आता हा 3 आहे, तर 3च्या विरुद्ध अंक कोणता? 7. अशा प्रकारे आपलं उत्तर काय होतं? 7. की आपण घड्याळ काय केली? 8 तासाची काढली आणि त्याच्या विरुद्ध कोणता अंक होता आपला? 7. अशा प्रकारे आपलं 3 नंबरचं उत्तर होतं 7. आज आपण ही पूर्ण 2 व्हिडिओमध्ये आपण काय केलं, घड्याळ हे टॉपिक होतं, त्याच्यावरचे जे आपले 15 प्रश्न होते ते 2 व्हिडिओमध्ये केला. अगोदरचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. त्याच्यानंतर हा बघून त्या प्रश्न व्यवस्थित वहीमध्ये लिहून त्याच्या खाली हे लिहायचं आहे. आपण काय केलं माहिती आहे का, प्रत्येक जे आपण जे टेस्ट घेतोय ती एका टॉपिकमधले प्रत्येक टाईपचे आपण एक एक प्रश्न घेतोय. म्हणजे तुम्हाला हे आता हे 15 प्रश्न आहे ना, हे कमीत कमी 7 ते 8 टाईपचे प्रश्न आहे, बरोबर आहे. त्या टाईपचं जर तुम्ही एक गणित, हे गणित लिहून याचं स्पष्टीकरण तुम्ही जर वहीमध्ये ठेवलं तर रिव्हिजनाला तुमचं ह्या टाईपचे काय होईल, रिव्हिजन होत राहील कंटिन्यूसाठी. तुम्ही ही एक वही एका दिवसामध्ये रिव्हिजन करू शकता. अशा प्रकारे ह्या टाईपवर तुम्ही किती प्रकारचे गणित ठेवू शकता. आता सगळ्यात अगोदर आपण किती टाईप पाहिले की तास काटा आणि मिनिट काटा किती अंशाचा कोन करेल, समजा तास काटा 2 वर आहे, मिनिट काटा 2.5 वर आहे, तर ते किती अंशाचा कोन करेल, हा एक टाईप पाहिला आपण, बरोबर आहे. किती अंश, त्याच्यानंतर हे एक टाईप पाहिला. त्याच्यानंतर भिंतीवरील घड्याळ, ती जर आरशात पाहिली आपण, त्याचं एक सूत्र होतं, ती काय टाईम दाखवल, हे एक टाईप पाहिलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर 8 ते 9च्या दरम्यान एकमेकावर असतील, 8 ते 9 दरम्यान घड्याळाचे समजा काटे एकमेकावर किती दरम्यान किती वेळास येतील, समजा 8 ते 9 आहे, ते एका तासाच्या याच्यात ते फिरतील त्यावेळेस मिनिट काटा तास काटा ते एकमेकावर बरोबर एकमेकावर किती वेळेस येतील, किती वाजता येतील, हे पण आपण एक बघितलं, याचं पण सूत्र होतं. त्याच्यानंतर एकमेकाच्या विरुद्ध कधी येतील हे पण बघितलं, हा एक टाईप बघितला आपण. त्याच्यानंतर एकमेकावर असतील आपण बघितला. सरळ रेषेत पण बघितलं आपण, सरळ रेषेत विरुद्ध याला काय एकच सूत्र आहे, छत्तील सरळ रेषेत विरुद्ध याच्यासाठी एकच सूत्र आहे. असं प्रत्येक टाईपचे आपण वेगवेगळे सूत्र पाहिले आणि ते वहीमध्ये लिहून घेतलेले आहे. आता तशा टाईपवर आपल्याला आणखी प्रॅक्टिस करायची, आपल्या पुस्तकातून आपला जो अभ्यास चालू आहे, आपली जी स्टडी चालू आहे किंवा क्लासेस चालू आहे, आपल्याला ते काय त्याच्यातून प्रॅक्टिस करायची. आपण फक्त काय करतोय, एक रिव्हिजन म्हणून बघतोय. त्याच्यानंतर सरळ रेषेत येतील, त्याच्यानंतर काटकोन करतील, काटकोन डायरेक्ट 90 अंशाचा काटे किती वाजता काटकोन करतील, 2 तासाचा टाईम 1 ते 2 मध्ये बरोबर किती ॲक्युरेट किती वाजता काटकोन करेल तास काटा आणि मिनिट काटा, हा एक प्रकार बघितला. त्याच्यानंतर सोमवारी सकाळी 9ला लावली तर मग शनिवारी सकाळी 9ला 10 सेकंदांनी जर घड्याळ पुढे जात असेल, हे खूप वेळेस हा प्रश्न आलेला आहे पेपरमध्ये, आपल्या टोटल कोणत्याही पेपरमध्ये हा खूप वेळेस आलेला प्रश्न आहे की ह्या टायमाला ती बरोबर लावली, समजा सोमवारी सकाळी 9 वाजता ती बरोबर लावली, ती प्रत्येक तासाला 5 सेकंद 10 सेकंद 20 सेकंद जेवढे सेकंद येतील तेवढे सेकंद ती पुढे जाती. तर त्यातलं फक्त एवढंच काढायचं, त्या वारामधला डिफरन्स काढायचा, किती तास होता एकूण तास मोजाचे, त्या तासाला जेवढे सेकंद दिले तेवढे गुणिले करायचे, आपलं उत्तर मिनिटात असतं, त्याला भागिले 60 करायचं आणि आपलं उत्तर येऊन जातं. हा एक प्रकार आपण बघितला. त्याच्यानंतर हे पूर्व दिशा वगैरे दाखवतं, हे नॉर्मल आहे, याचं काही नाही, याचं काही सूत्र वगैरे नाही आहे. 2 वाजले असेल तर. त्याच्यानंतर आपण आता 7 तास होते, 15 मिनटं होते, 20 सेकंद होते, याला आपल्याला काय करत टोटल सेकंदामध्ये आपल्याला याला घ्यायचं होतं, तर आपण ते तास असल्यामुळे 3600 गुणलं, पुढे 15 मिनटं होती म्हणून 60न गुणलं, कारण 60 सेकंदाचा 1 मिनिट होतो, 3600 सेकंदाचा 1 तास होतो. अशा प्रकारे आपण ते काढलं. त्याच्यानंतर आपण 12 तासाच्या ऐवजी 8 तासाचे, अशा प्रकारे आपण प्रत्येक टाईपचे एक एक प्रश्न घेतलेले, त्या टाईपचं आपण सूत्र बघितलेले आहे, कशा प्रकारे करायचं, काय करायचं, ते 60 भागिले एच, 60 गुणिले एच भागिले 11, 12 ते 6चा टाईम असेल तर प्लस 360 घ्यायचं, 6 ते 12चा टाईम असेल तर मायनस 360 घ्यायचा. जो एक प्रश्न होता की काटकोन करते त्याला 180 होतं, 60 गुणिले जे तास दिलेले ते तास आणि गुणिले किती होतं 180 भागिले 11 होतं, प्लस 180. अशा प्रकारचे आपण वेगवेगळ्या टाईपला वेगवेगळे काय केले सूत्र बघितले. हे सगळं आपल्याला एका त्याचं टॉपिकचं नाव देऊन घड्याळ ते प्रश्न लिहून ते व्यवस्थित त्या ठिकाणी लिहून ठेवायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण पुढे रिव्हिजन करू किंवा एक्झाम जवळ आली किंवा पेपर सोडत असो प्रॅक्टिस, त्यावेळेस आपल्याला हे फायद्याचं होईल. 10 ते 5 मिनिटात आपल्या एका चॅप्टरला रिव्हिजन होईल. अशा प्रकारे हे आपल्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. धन्यवाद.